मुखेड विधानसभेसाठी काँग्रेसकडून नवीन चेहऱ्यांना संधी द्या, काँग्रेसच्या सहा इच्छुक उमेदवाराची संयुक्त पत्रकार परिषदेतून मागणी. येणाऱ्या मुखेड कंधार विधानसभा निवडणुकीसाठी सध्याला सर्व पक्षाकडून तयारी चालू असून मुखेड विधानसभेची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे. म्हणून काँग्रेसकडून नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी काँग्रेसच्या सहा इच्छुक उमेदवारांनी मुखेड येथे संयुक्त पत्रकार परिषद घेऊन केली आहे. यात काँग्रेसचे प्रदेश सचिव तथा भारत यात्री डॉक्टर श्रावण रॅपनवाड, नंदाताई भाऊसाहेब मंडलापूरकर, विजय पाटील सुगावकर, रावसाहेब पाटील तारदडवाडीकर, डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार, प्रकाश भगनुरे आदीचा समावेश आहे. पहा tv सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
आज आम्ही काँग्रेस पक्षाकडं रीतसर उमेदवारी फीस भरून उमेदवारी अर्ज केलेले सहा इच्छुक उमेदवार काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आम्ही अशी पक्षाकडे मागणी कर करणार असल्याची माहिती पत्रकारांना देत आहोत की आमच्यापैकी कुणालाही म्हणजेच नवीन चेहऱ्याला आणि स्थानिक चेहऱ्याला मुखेड कंधार विधानसभेची उमेदवारी पक्षाकडून मिळावी, जेणेकरून या मुखेडमध्ये जे बदलाचे वारे वाहत आहेत त्याला पोषक असं उमेदवारी आपल्या पक्षाकडून मिळावी आणि शंभर टक्के नवीन चेहऱ्याला आणि स्थानिक चेहऱ्याला जर येथे उमेदवारी दिली तर काँग्रेसची जागा शंभर टक्के निवडून येऊ शकते. माजी तालुका अध्यक्ष दिवंगत भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर यांच्या सौभाग्यवती नंदाताई मंडलापूरकर, रावसाहेब पाटील तारदडेकर, विजय पाटील सुगावकर आणि डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्यासह आणि प्रकाश भगनुरे आणि मी असे सहा जण इच्छुक उमेदवार या ठिकाणी आम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेतलेली आहे. या उपरही वरिष्ठ नेत्यांनी जर ठरवले ती जागा उबाठा सोडा, राष्ट्रवादीला जरी सोडली, उबाठाला जरी सोडली तरी आम्ही तयार आहोत त्यासाठी काम करायला आणि आम्ही निवडून आणणार. यावेळेस मुखेड तालुक्यामध्ये बदलाचे वारे वाहत आहेत. शंभर टक्के जुन्या नेत्यांना मुखेड तालुका कंटाळलेला आहे, बदल होणारच आहे. मग बदल होत असताना नवीन चेहऱ्यांना संधी द्या अशी आमची मागणी आहे.